प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय, जय भवानी, हर हर
जय शिवाजी, महादेव.
CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. diwali निमित्त जर बघितलं सर्वत्र आनंदाचं वातावरण आहे आणि विविध शाळा असतील, महाविद्यालय असतील, या ठिकाणी देखील हा आनंदोत्सव मोठ्या आनंदाने साजरा करण्यात येत आहे. युनेस्कोने जागतिक वारसा म्हणून घोषित केलेल्या शिवछत्रपतींच्या 12 दुर्गांना एक अभूतपूर्व अशी मानवंदना देण्यासाठी दुर्गोत्सव साजरा करण्यात येत आहे. पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचं मामासाहेब मोहोळ विद्यालय जे आहे, महाविद्यालय आहे, या ठिकाणी जर बघितलं तर आपली संस्कृती जतन करण्याचं कार्य महाविद्यालयाच्या माध्यमातून करण्यात येत आहे आणि याच माध्यमातून या महाविद्यालयामध्ये 12 किल्ले बनवण्यात आलेले आहेत आणि ही 12 किल्ले जे आहेत हे विद्यार्थ्यांनी तयार केलेले आहेत. पुरंदरचा किल्ला जो आहे तो अतिशय सुंदर असा रेखाटण्याचा तयार करण्याचा प्रयत्न या मुलांनी केलेला आहे. तसं जर बघितलं तर खांदेरीचा जलदुर्ग जर आपण बघितलं, मुंबईच्या दक्षिणेला महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर अलिबागच्या जवळ असलेला हा खांदेरी जलदुर्ग जो किल्ला आहे तो देखील या ठिकाणी अतिशय हुबेहूबपणे साकारण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. तसंच जर बघितलं तर पन्हाळगड जर बघितला तर अतिशय सुंदर असा मुलांनी हा प्रयत्न केला आहे. प्रत्येक गोष्ट ना गोष्ट महाराजांनी ज्या पद्धतीने किल्ले उभारलेले आहेत त्या पद्धतीने तयार करण्याचा प्रयत्न या मुलांनी केलेला आहे. सुवर्णदुर्ग असेल, तसेच प्रतापगडचा किल्ला जो आहे तो देखील, प्रतापगडचा किल्ला देखील अतिशय सुंदर पद्धतीने मुलांनी साकारण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. जर बघितलं सर्वात महत्त्वाचा किल्ला जर असेल तर शिवरायांचा जन्म ज्या ठिकाणी झाला तो म्हणजे शिवनेरी किल्ला. शिवनेरी किल्ला या ठिकाणी अतिशय सुंदर असा बनवण्यात आलेला आहे. या ठिकाणी प्रत्येक गोष्ट ना गोष्ट खूप बारकाईने विचार करत मुलांनी तयार केलेली आपल्याला बघायला मिळते आहे. जर आपण बघितलं तर रायगड किल्ला या ठिकाणी अतिशय सुंदर असा रेखाटण्याचा प्रयत्न या मुलांनी केलेला आहे. आपल्या संस्कृतीचं जतन करण्याचं जे आहे, राजगड देखील मस्त अतिशय सुंदर असा किल्ला तयार केलेला आहे. राजगड देखील अतिशय सुंदर असे हे किल्ले बनवण्यात आलेले आहेत. तोरणा किल्ला जर आपण बघितला तो देखील मुलांनी सुंदर अशा पद्धतीने रेखाटण्याचा प्रयत्न केला. आपली संस्कृती कशी जतन करता येईल हाच प्रयत्न या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतोय. साल्हेरचा जो किल्ला आहे तो देखील आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. अतिशय सुंदर प्रत्येक गोष्ट ना गोष्ट यामध्ये जर बघितली तर अतिशय बारकाईने या मुलांनी विचार करत हे सर्व किल्ले तयार केलेले आहेत.
आणि विजयदुर्ग किल्ला देखील आपल्याला बघायला मिळतोय. विजयदुर्ग किल्ल्यामध्ये जे काही बारकावे आहेत ते अतिशय सुंदर पद्धतीने मुलांनी रेखाटलेले दिसत आहेत. अतिशय सुंदर असा हा उपक्रम या महाविद्यालयाच्या माध्यमातून करण्यात येतोय. आपली जी संस्कृती आहे ती जतन करण्याचं कार्य जर कोण करत असेल तर पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचं मामासाहेब मोहोळ महाविद्यालय जे आहे त्यांनी हे मुलांना हे जे संस्कार दिलेले आहे त्या माध्यमातून हा लोहगड आपल्याला बघायला मिळतोय. सगळ्या किल्ल्यांमध्ये अतिशय सुंदर असा प्रत्येक हुबेहूब जी गोष्ट आहे ती प्रत्येक या मुलांनी यातून रेखाटलेली आहे आणि आपल्या संस्कृतीचं जतन कसं करता येईल हा संदेश या माध्यमातून देण्यात आलेला आहे. सिंधुदुर्ग किल्ला आपल्याला बघायला मिळतोय. सिंधुदुर्ग किल्ल्याचं देखील जर वैशिष्ट्य बघितलं तर अतिशय सुंदर प्रत्येक गोष्टीमध्ये जर बघितलं तुम्ही बारकावे जर बघितले तर प्रत्येक ठिकाणचा अभ्यास करूनच सिंधुदुर्ग किल्ला असेल किंवा लोहगड असेल, जंजी किल्ला जर आपण बघितला तो देखील सुंदर पद्धतीने रेखाटण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. हे जी आपली संस्कृती आहे, शिवरायांनी जे किल्ले बनवलेले आहेत ते किल्ले जर आपण बघितले प्रत्येक ठिकाणी जर आता आपण जर महाविद्यालयांमध्ये गेलो तर प्रत्येक ठिकाणी आपल्याला जे संस्कार आहेत ते आपल्याला मुलांना देण्याचं काम महाविद्यालयाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. हा सिंहगड फोर्ट आपल्याला बघायला मिळतोय. अतिशय सुंदर हे किल्ले आपल्याला बघायला मिळतात आणि या माध्यमातून आपले शिवरायांचे जे विचार आहेत ते त्यांनी ज्या पद्धतीने संस्कृती जतन केलेली आहे ती संस्कृती आपल्या मुलांना देण्याकरता मामासाहेब मोहोळ महाविद्यालयामध्ये प्रयत्न करण्यात येत आहे. प्राचार्य शर्मिलाताई चौधरी आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. ताई, काय सांगाल, एक अतिशय सुंदर अशी संकल्पना आपल्या माध्यमातून राबवण्यात येते, विद्यार्थ्यांना विविध संस्कार देण्याचं कार्य आपल्या या महाविद्यालयात होतंय आणि अतिशय सुंदर हे किल्ले जर बघितले बारकाई आम्ही आता बघितले बारकावे यामध्ये रेखाटण्यात आले, काय सांगाल या संकल्पनेविषयी?
शिवाजी महाराजांचे अनेक किल्ले महाराष्ट्रामध्ये आहेत, परंतु युनेस्कोने जेव्हा 12 किल्ले जाहीर केले आणि ती यादी जाहीर झाल्यानंतर आमच्या मनामध्ये ही संकल्पना निर्माण झाली की हे 12 किल्ले घेऊन आपण जर विद्यार्थ्यांना त्यांना मार्गदर्शन केलं आणि ते जर किल्ले बनवायला सांगितले, त्याचबरोबर त्या किल्ल्यांबद्दलची जी काही माहिती आहे ती माहिती त्यांना इंटरनेटवरनं जमा करून त्या किल्ल्यांवरती नक्की तो किल्ला कधी बांधला, तो किल्ला त्याच्यावर अतिक्रमण कोणी केलं, त्या किल्ल्यांवरती काय काय वैशिष्ट्य आहे, तो किल्ला आता कशा स्थितीमध्ये आहे, असे सर्व बारकावे घेऊन आम्ही विद्यार्थ्यांना हे मोटिवेशन केलं की तुम्ही स्वतः किल्ले बनवा याच्यामध्ये. आणि त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी 11वीपासून तर थेट PGपर्यंत सर्व विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेऊन हे किल्ले बनवलेले आहेत.
साधारण किती विद्यार्थी यामध्ये सहभागी होते?
साधारण प्रत्येक किल्ल्याच्या पाठीमागे 10 ते 12 विद्यार्थी त्याच्यामध्ये सहभागी होते. त्याचबरोबर ही माहिती गोळा करण्यासाठी आणि पोस्टर्स तयार करण्यासाठी सुद्धा 10 ते 12 विद्यार्थी होते. म्हणजे असे एकूण साधारणतः एक 500-600 विद्यार्थी तरी कमीत कमी याच्यामध्ये सहभागी आहेत.
आपल्या महाविद्यालयात जर बघितलं तर तुम्ही विविध संस्कार तर या ठिकाणी देतच असता, परंतु ज्यावेळेस आपल्याला हे किल्ले बनवायचे ह्याच्यामधले जे बारकावे आहे ते कशा पद्धतीने, कारण हे काम एका कुणाचं नाहीये, पूर्ण टीमवर्कच आहे. तर टीमवर्क ज्यावेळेस हे सगळं करत होती त्यावेळेस नक्की तुम्हाला कोणकोणत्या पद्धतीने तुम्ही कशा पद्धतीने मुलांना गाईड केलंय?
आम्ही आधी सर्व प्राध्यापकांची मीटिंग घेतली आणि सर्व प्राध्यापकांना सांगितलं की याच्यामध्ये किल्लेदार म्हणून तुम्हाला तुमची भूमिका निभवायची आहे. आणि त्या पद्धतीने आम्ही 12 प्राध्यापकांना निवडलं. त्या प्राध्यापकांनी ते किल्ले आम्ही चिठ्ठीद्वारे काढले होते. प्रत्येकाला जो किल्ला आला त्या किल्ल्याची त्यांनी व्यवस्थितपणे माहिती गोळा केली आणि मग ती माहिती त्यांनी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवली. त्याचबरोबर त्या किल्ल्यावरती काय महत्त्वाचं आहे किंवा त्या किल्ल्यावरती कुठल्या प्रकारचं मंदिर आहे किंवा तो किल्ल्यावरती कधी लढाई झाली किंवा नाही झाली किंवा तो किल्ला कसा महाराजांनी घेतला होता, किती वर्ष त्यांच्याकडे होता, या सर्व बाबींची माहिती त्या प्राध्यापकांनी विद्यार्थ्यांना दिली आणि मग त्या पद्धतीने आम्ही पोस्टर्स तयार करून घेतले आणि ही सर्व माहिती आम्ही विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला. खरं तर शिवाजी महाराज म्हटलं की हा सर्वांच्या मनाचा एक खूप छान कोपरा असतो, परंतु शिवाजी महाराज म्हणजे फक्त जय भवानी आणि जय शिवानी असं करून चालणार नाही. तर महाराजांनी किल्ले कुठल्या परिस्थितीमध्ये घेतले होते किंवा कुठल्या परिस्थितीमध्ये बनवले होते आणि ते कसे स्वतःकडे ठेवले किंवा त्यांनी स्वतःचं साम्राज्य कसं उभं केलं होतं, यामध्ये किती अडचणी आल्या असतील, या सर्व गोष्टींची संकल्पना मुलांना यावी या उद्देशाने आम्ही हे खरं तर किल्ले बनवायला दिले होते. माझ्या या निमित्ताने सर्व चॅनलच्या मार्फत सर्व नागरिकांना आवाहन आहे की खरं तर महाराजांना मानवंदना द्यायची असेल तर अशा प्रकारचे किल्ले करून, अशा प्रकारचे किल्ले बनवून आपण आपल्या विद्यार्थ्यांना किंवा आपल्या मुलांना त्याबद्दलची माहिती देऊ शकतो की एक किल्ला बनवण्यासाठी साधारण किती कष्ट लागतात. आमच्या एका विद्यार्थ्याने इथे प्रतिक्रिया व्यक्त केली की एक किल्ला बनवायला आम्हाला दगड, माती वगैरे हे सगळं गोळा करण्यामध्ये खूप वेळ गेला, तर महाराजांनी एवढा मोठा किल्ला कसा बनवला असेल. म्हणजे ही जाणीव होणं किंवा ज्याला आपण एक्सपिरियन्शियल लर्निंग म्हणतो ते खऱ्या अर्थाने आज इथे विद्यार्थ्यांना कळलेलं आहे.
नमस्कार, मी डॉक्टर रुपाली शेंडकर. या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना आवाहन करते की दुर्गोत्सव www.durgotsav.com याच्यावरती सर्व नागरिकांनी आपापल्या परिसरातील किल्ल्याबरोबर सेल्फी काढावा आणि तो सेल्फी या वेबसाईटवरती अपलोड करा. तुम्हाला एक शासनाचं अभिनंदनाचं डिजिटल सर्टिफिकेट मिळेल आणि या निमित्तानं महाराष्ट्राची अस्मिता जागतिक पातळीवरती गिनीज बुक रेकॉर्ड आपलं होणार आहे. तुमच्या सगळ्यांच्या सहभागानं नक्कीच गिनीज बुकचं जे रेकॉर्ड असेल ते सुद्धा आपण ब्रेक करणार आहोत. या निमित्तानं मी सर्वांना जाहीर आवाहन करते. धन्यवाद.
या किल्ल्यांचा बनवण्यामध्ये जो ज्युनियरच्या विद्यार्थ्यांचा सहभाग होता, खरं तर diwali म्हटलं की किल्ले बनवणं किंवा बाकीचे फटाके फोडणं हे होतंच, परंतु आज शहरामध्ये अशी कंडिशन आली की जागा नाही आहे. मग ह्या गोष्टीचा कुठेतरी विचार करून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना कुठली तरी एक ॲक्टिव्हिटी द्यावी. ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून आपले जे काय धरोहर आहे, म्हणजे आपला जो वारसा आहे तो पुढे नेण्यात यावा. नुकताच युनेस्कोने जो हे केलं होतं शिवाजी महाराजांच्याबद्दल आपल्याला जो अभिमान मिळवून दिला की जे किल्ले त्यांचे समाविष्ट केलेले आहेत जागतिक यादीमध्ये, त्याच्या दृष्टीने मुलं तर बनवतात दरवर्षी, पण याच्यामधून त्यांना एक मोठी जागा, त्यांना जे काय साहित्य लागणार ते एक इथल्या विद्यार्थ्यांच्यासाठी एक उपक्रम व्हावा म्हणून आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शर्मिला चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळं हे केलेलं आहे. पण याच्यामध्ये मुलांनी खूप असा आनंद घेतलेला आहे खरा.
कारण आज तुम्ही जर हा परिसर पाहिला कोथरूडचा किंवा पुण्याचा, तर छोट्या छोट्या गल्ल्या आहेत किंवा सोसायटी आहेत, तर त्याच्यामध्ये असं एवढं मिळत नाही आहे, त्याच्या प्रतिकृती मिळतात ते. पण हे ॲक्च्युअल बनवण्याचं जे हे होते ना, हे होते, तो सहभाग घेतला, त्याच्यावर त्याने आनंद जो पाहिला. आम्ही काल 6:30पर्यंत पाहत होतो की मुलं कॉलेजचा वेळ संपून सुद्धा थांबलेली होती. त्याच्यातून त्यांचा जो उत्साह होता त्याचा आम्हाला पण थोडंसं आश्चर्य वाटलं की जी मुलं हे येतात त्यांचा एक वेगळा हे दिला, वेगळा उपक्रम आहे, त्याच्यातून त्यांनी खूप आनंद घेतला. आणि दरवर्षी जर असे आनंद दिले तर कदाचित जी संस्कृती थोडीशी मागं पडली ती पण जपली जाईल. आणि त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचा आपण म्हणतो की फक्त जो शैक्षणिक विकास सोडून जो काही बाकीचा विकास असतो त्याला सुद्धा थोडीशी हातभार लागेल, हा खरा याचा मागचा उद्देश आहे.
पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या मामासाहेब मोहोळ महाविद्यालयामध्ये जो दुर्गोत्सव 2025 साजरा करण्यात आला, त्यामध्ये आमच्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी खूप हिरिरीने सहभाग घेतला आणि खूप छान किल्ले या ठिकाणी आपण पाहत आहात की खूप छान किल्ले या ठिकाणी त्यांनी बांधलेले आहेत. म्हणजे हुबेहूब आम्हाला असं वाटलं की आपण त्या किल्ल्यालाच भेट देतो की काय, कारण आम्ही आतापर्यंत यातील बरेच किल्ले पाहिलेले नाहीत, पण ते चित्रांमध्ये पाहिलेले आहेत. पण मुलांनी त्या चित्रांना पाहून तसेच करण्याचा हा जो प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे आम्हाला या ठिकाणी खूप आनंद वाटतो. आणि या आनंदामध्ये सहभागी होण्यासाठी आणि आमच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी आमच्या पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे सर्व पदाधिकारी देखील स्वतः या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांनी देखील या सगळ्या किल्ल्यांचं परीक्षण केलं. त्यामध्ये मला आनंद वाटतो की प्रामुख्याने आमचे संस्थेचे मानद सचिव आदरणीय ॲडव्होकेट संदीपजी कदम साहेब हे स्वतः या ठिकाणी आले. त्यांनी देखील किल्ल्यांची पाहणी केली. काही सूचना सुद्धा त्यांनी आम्हाला दिलेल्या आहेत, ते आम्ही विद्यार्थ्यांपर्यंत निश्चित पोहोचू. कदम साहेबांबरोबरच आमच्याकडे या ठिकाणी सहसचिव म्हणून काम करणारे आमचे LM Pawar साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांनी देखील सर्व किल्ल्यांची पाहणी केलेली आहे. जाधव साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांनी देखील किल्ल्यांची पाहणी केलेली आहे. संस्थेचे पदाधिकारी हे नेहमीच आम्हाला मार्गदर्शन करत असतात, शुभेच्छा देत असतात, त्याबद्दल त्यांचे देखील आम्ही आमच्या महाविद्यालयाच्या वतीने, महाविद्यालयाच्या प्राचार्यांच्या वतीने आम्ही त्यांचे मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो.
मुलांनी हे जे किल्ले बनवले याचं परीक्षण देखील करण्यात आलं आणि या ठिकाणी 3 नंबर देखील काढण्यात आले. परीक्षक देखील आता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेतोय. काय सांगाल सर, आपण अतिशय या सुंदर किल्ल्यांचं परीक्षण केलेलं आहे, कशा पद्धतीने आपण हे नंबर काढलेले आहेत आणि काय काय आपल्याला वैशिष्ट्य जाणवले?
ओके, नमस्कार मॅडम. मान्य प्राचार्य यांच्या मार्गदर्शनाखाली सांस्कृतिक कमिटी, डॉक्टर पाठक सर आणि डॉक्टर शेणकर मॅडम आणि पूर्ण टीमने ही स्पर्धा आयोजित केली होती, दुर्गोत्सव 2025. आणि यामध्ये जवळ आपलं जागतिक वारसा मिळालेल्या 12 किल्ल्यांचा आपण समावेश केलेला आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातले किल्ले आणि एक तमिळनाडूतील जिंजी किल्ल्याचाही समावेश आहे. प्रथमतः आपण बघत आहोत कांदेरी किल्ला, जो आपण अलिबागच्या जवळ आहे, समुद्रामध्ये आहे, जलदुर्ग आहे. मुलांनी अतिशय म्हणजे एकदम बारकाईनं तो किल्ला बांधलेला आहे. तुम्ही बघितलं असेल, भांड्यांचा आवाज सुद्धा येणारे खडक आहेत, मंदिर आहेत, हनुमान मंदिर, वेतोबा मंदिर, हेलिपॅड सुद्धा त्यांनी केलेलं आहे. आणि तो तोफ आहे विथ त्याला आपण चाकं सुद्धा लावलेली आहेत. म्हणजे मुलांनी अतिशय बारकाईनं किल्ला समुद्राच्या याच्यात त्यांनी हुबेहूब उभा केला. मी स्वतः डॉक्टर श्रीनिवास इप्पलपल्ली आणि डॉक्टर शोभा तितर मॅडम आणि डॉक्टर नानासाहेब पवार आम्ही परीक्षक म्हणून काम केलं. तर मग खरंच आम्हाला रिझल्ट काढायला अतिशय म्हणजे हे वाटत होतं, चुरशीचं होतं. त्यामध्ये आपण बघता कांदेरीमध्ये FY BComचे सोहम जाधव, सिद्धेश साठे आणि सार्थक मारणे यांनी अतिशय छान असं कांदेरी किल्ला झालं. तो 11वी आर्टच्या ओमकार काष्टे, प्रदीप साळवे यांच्या टीमने केलेला लोहगड किल्ला. त्यानंतर तो विभागून आम्ही दिलेला आहे. त्यानंतर दुसरा आपण बघितला, आमच्या मागेच आहे, पन्हाळा किल्ला आहे. तोही TYBAच्या शुभम बोरगे आणि कुमार राठोड आणि तेजस डेरे यांच्या टीमने अतिशय छान केलेला आहे. त्यामध्ये लोहगड किल्ल्याचं आता आपण बघितलं प्रथम ओमकार काष्टे आणि प्रदीप साळवे ही तर मुलं 11वी आर्ट्सचे आहेत. अतिशय लहान वयात म्हणजे सुद्धा त्या मुलांनी अतिशय कल्पकतेने तो किल्ला उभा केला. आणि तिसरा जो नंबर आहे, शिवनेरीचा किल्ला आहे आपल्या पाठीमागे आहे, त्यामध्ये TY BComच्या स्टुडंट्सनी म्हणजे दीप दळवी, सुजल घोडके, सनी सोनावणे, अनिशा मरळ यांनी अतिशय शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ आपण आहे शिवनेरी किल्ला, तोही त्यांनी अतिशय छान केलेला आहे. म्हणजे पूर्ण आपण तुमच्या लक्षात येईल की मुलांमध्ये प्रचंड असा उत्साह होता आणि जागतिक वारसामध्ये नोंद झाल्यामुळं मान्य प्राचार्यांच्या मार्गदर्शनाखाली खरंच एक अतिशय नाविन्यपूर्ण उपक्रम केलं आणि ह्याचं परीक्षण करण्याचं त्यांनी आम्हाला संधी दिली. त्या कमिटीला, मॅडमना मनापासून धन्यवाद.
आज महाविद्यालयामध्ये विविध मुलांनी 12 युनेस्कोला असलेले गडकिल्ल्यांचं अत्यंत सुंदर अशा प्रतिकृती बनवल्या. पण छत्रपती शिवाजीराजांचा आपल्या गडकिल्ल्यावर असणारा विश्वास हा थोडक्यात सांगतो की छत्रपती शिवाजीराजे म्हणायचे, माझा एक एक किल्ला एक एक वर्ष जरी लढला तरी औरंगाबादसारख्याला दिल्लीपतीला कमीत कमी 365 वर्ष जगावं लागेल, तेवढा तो जगला पाहिजे. राजे वारल्यानंतर ज्यावेळेस त्यांनी रामशेजचा किल्ला घेण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस हा किल्ला जवळजवळ 5.5 वर्ष औरंगजेबला जिंकता आला नाही. मग राजांचा विश्वास किती सार्थ होतो हे आपल्याला जाणवतं.
नक्कीच आपण बघितलं की पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे मामासाहेब मोहोळ महाविद्यालय या ठिकाणी दुर्गोत्सव साजरा करण्यात आला आणि अतिशय सुंदर अशा 12 किल्ल्यांचं जे सर्व मुलांनी मिळून 12 किल्ले बनवलेले आहेत, अतिशय सुंदर असे हे किल्ले बनवण्यात आले आणि यामध्ये विद्यार्थ्यांचे नंबर देखील काढण्यात आले आणि अतिशय सुंदर असा हा उपक्रम राबवण्यात आला. आपली संस्कृतीचं जतन जर करायचं असेल तर आपल्याला नक्कीच छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा जपणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि हाच वारसा जपण्यासाठी संपूर्ण महाविद्यालयाने प्रयत्न केले पाहिजे. प्रत्येक महाविद्यालयात असे विविध उपक्रम देखील राबवण्यात आले पाहिजेत. मामासाहेब मोहोळ महाविद्यालयाने हा जो उपक्रम राबवला अतिशय स्तुत्यपूर्ण आहे. CM news India, Prajakta Bhimsa, Nilesh Bibe, Pune.